कुपोषणाने ग्रासलेल्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात अवघ्या 3 महिन्यात तब्बल 52 बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती आहे. मृतकांमध्ये उपजत 17 आणि 0 ते 6 वर्ष वयोगटातील 35 बालकांचा समावेश आहे. विशेष म्हणजे गंभीर समजल्या जाणाऱ्या तीव्र कुपोषणाने 409 बालक पीडित आहेत. धारणी आणि चिखलदरा तालुक्यात न्यायालयाच्या निर्देशनानुसार शासनाच्या विविध योजना कार्यान्वित आहेत. बालविकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत दोन्ही तालुक्यात 425 पेक्षा अधिक अंगणवाडी केंद्रातून स्तनदा, गर्भवती माता आणि 0 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांना पौष्टिक आहार शिजवून दिला जातो. जलजन्य आजाराची लागण होऊन कमी होणारे वजन आणि विविध आजारांनी मृत्यू पाहता मेळघाटातील बालकांची पावसाळ्यात अत्यंत जोखीम असते.
मेळघाटमध्ये 3 महिन्यामध्ये 1433 आपले एकूण जन्म झाले. त्यापैकी 35 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालमृत्यू झालेले आहे. आणि कुपोषणामुळे जे आपण तीव्र कुपोषित म्हणतो असे त्यापैकी 5च बालकं आहेत.
37 मृत्यू ते कशामुळे झाले?
त्याला वेगवेगळ्या काही कसं कमी वजनाचे आहेत, काहींना जन्मतः व्यंग वगैरे आहेत, काहींना निमोनिया, जंतू संसर्ग. आणि जे आपले 35 बालमृत्यू झालेले आहेत यापैकी 21 बालमृत्यू हे घरी झालेले आहेत. घरी झालेल्या बालमृत्यूमध्ये तेच म्हणजे उशिरा मग दवाखान्यात येणं किंवा भूमिका पडिहारी करणं, यामुळे हे होम जे डेथ आहे ते प्रिव्हेंट नाही करू शकलो आपण.
जे 17 तुम्ही जरा 17 ज्या मृत्यू जन्मतः झालेले, त्याची नेमकी कारणं काय आहे की ज्यावेळी महिला गर्भधारणा होते तेव्हा आपलं काही लक्षण असतं का किंवा त्यांना पोषण आहार जो असतो तो मिळत नाही त्याच्यामुळे झालेला असतो?
जे 17 उपजत मृत्यू आहे यामध्ये कारणं अशी आहे की कमी दिवसाचे प्रेग्नन्सी राहणं, कमी वयात लग्न होणं, त्यांच्या कामाचा जो ताण आहे म्हणजे जसं आपल्याला गरोदरपणामध्ये दुपारी 2 तासाची रेस्ट आवश्यक आहे, आहार चांगला पाहिजे. पण कसं होतं की मेळघाटमध्ये रोजगार उपलब्ध नसल्यामुळे ते 6 महिने हे बाहेरगावी जातात वीटभट्टीवर वगैरे काम करायला. त्या ठिकाणी त्यांची तपासणी वगैरे म्हणजे ज्या प्रमाणात जसं आपण मेळघाटमध्ये करतो तसं होत नाही आणि आरोग्यसेवेचा ते लाभ घेत नाही. त्यामुळे कसं होतं की त्या त्या ज्या मातेचा जे BMI म्हणतो आपण तो कमी होतो आणि त्याच्यामुळे मग ही जी कमी वजनाची बालकं किंवा उपजात मृत्यूचं प्रमाण वाढण्याचे चान्सेस जास्त वाढतात.
बालमृत्यू रोखण्यासाठी आपल्याकडून कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या जातात?
बालमृत्यूसाठी आपण कसं कुपोषित बालकांसाठी बाल उपचार केंद्र स्थापन केलेले आहे. नंतर पोषण पुनर्वसन केंद्र हे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी सुरू केलेले आहे. आणि तसंच मिशन 28 अंतर्गत जे 0 ते 28 दिवसांचे आपल्या संस्थात्मक प्रसूती वाढवण्यासाठी गरोदरपणाच्या 28 दिवसाआधी आणि गरोदरपणानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर 28 दिवस आपण अल्टरनेट डे आशा आणि अंगणवाडी सेविका यांच्या मार्फत भेटी देतो, त्यांची तपासणी करत राहतो. आणि त्यामुळेच आज जर आपण बघितलं मेळघाटमध्ये आपलं होम डिलिव्हरीचं पर्सेंटेज जवळपास 60%चं 7% आलेलं आहे, जे की आधी आपलं 35, 40, 50% होतं, ते आता एकदम 7%वर आलेलं आहे आपलं.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.